हिरवी मिरचीचा ठेचा तर आपण नेहमीच बघतोय. आज आपण हिरवी मिरचीचा कैरीचा ठेचा बघणार आहोत. तर मी इथं थोड्याशा मिरच्या घेतलेत, एक 30-40 मिरच्या असतील, कमी जास्त तिखटाच्या बघून तुम्ही घेऊ शकताय. तर आता हे छान परतून घ्यायचं, थोडीशी तेलाची धार टाकायची, थोडी तेलाची धार टाकून हे छान भाजून घ्यायचं. आता यात भाजत भाजतच आपण कच्चे शेंगदाणे पण याचसोबत भाजून घेणार आहोत. एक लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि शेंगदाणे. आता हे यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं. लसूण, शेंगदाणे आणि मिरची छान भाजून झालेली आहे. अगदी काय आपल्याला करपवून घ्यायचं नाही. हे या स्टेजला तुम्ही गॅस ऑफ करू शकताय. तर आता मी गॅस ऑफ करते आणि थोडंसं गार करून घेऊ. आपण इथं खलबत्त्यात उकळात किंवा मग तुम्ही मिक्सरला जरी ओबडधोबड वाटलं तरी चालेल. मी इथं थोडेसे जिरे घेतलेत. जिरे थोडेसे आपण एका बत्त्यानं थोडा मार देऊ याला आणि मग त्यानंतर कच्ची कैरी आणि आता आपण भाजून घेतलेलं मिरची, शेंगदाणे, लसूण आता ॲड करू. आणि लगेच यासोबतच चवीनुसार आपण मीठ घालूया. मस्त लागतो भाकरीसोबत तर भन्नाटच. आणि फोडणीचा भात, तूप आणि ही चटणी म्हणजे ठेचा. तर आता हे अशा पद्धतीने आपलं ओबडधोबड आपण वाटून घ्यायचं आहे. ओबडधोबड वाटल्यानंतरच मस्त अशी चव लागते. तर ठेचा तयार आहे. आता भाकरीसोबत कसे खायचे मी ते तुम्हाला दाखवते. मस्त असा कैरीचा ठेचा भाकरीवर घ्यायचा, तेलाची धार घालायची आणि तर नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.